अंडरपासची सोय असताना देखील रूळ ओलांडणे नागरिकांचे कमी होत नाहीये. यामध्ये अनेकांना मृत्यूचा सामना करावा लागतो. मात्र वाशीमध्ये नुकत्याच घडलेल्या एका घटनेत लोकलची धडक बसूनही एकाचा जीव वाचला आहे. लोकल आणि फलाट यामध्ये अडकला असताना रेल्वे प्रवासी आणि पोलिसांच्या मदतीने त्याला बाहेर काढण्यात आले. सध्या मुंबईतील रुग्णालयात तो प्रवासी उपचार घेत आहे. वाशी स्टेशन आता मुंबईमधील स्टेशन प्रमाणेच कायम गर्दीचे असलेले स्टेशन झाले आहे. याच ठिकाणी सोमवारी दुपारी पनवेल ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मार्गावरील 2:40ची लोकल वाशी स्टेशनमध्ये शिरत असताना नेमके त्याच वेळेस राजेंद्र खांडके हे 48 वर्षीय गृहस्थ रूळ ओलांडून समोरच्या फलाटावर जाण्याचा प्रयत्न करत होते. मात्र तेवढ्यात लोकल आल्याने ते मागे फिरले. मात्र त्यांना फलाटावर चढते आले नाही, तर दुसरीकडे लोकल थांबवणे शक्य नव्हते. त्यामुळे ते लोकल आणि फलाट या पोकळीमध्ये अडकले. या स्थितीमध्ये लोकल पुढे मागे करणे शक्य नव्हते आणि लोकल उचलून त्या व्यक्तीला बाहेर काढणेही शक्य नसल्याने यावेळी उभे असलेले प्रवासी त्याच्या मदतीला धावले आणि शेकडो हात लोकलला लागले. त्यामुळे लोकल उचलली गेली नसली तरी एका बाजूचे शॉक ऑब्झर्वर कलते झाले. हीच वेळ साधत पोलिसांनी राजेंद्र यांना बाहेर काढले. त्यावेळी ते गंभीर जखमी असल्याने त्यांना तात्काळ वाशीतील मनपा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने तिथून त्यांना मुंबईतील जे जे रुग्णालयात हलवण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, अशी माहिती वाशी रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी कटरे यांनी दिली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.